आज आहे आपल्याकडे पूजाची सत्यनारायण पूजा. पूजा पण येणार आहे, पाच ते दहा मिनिटामध्ये येईल ती. आवरत होती, राहुल गेलाय तिला घ्यायला. आता आजचा व्हिडिओ चोवीस डिसेंबरचा, मंगळवारचा. आज घरी ना सत्यनारायणाची पूजा आहे. पूजा आपली लग्नानंतर पहिल्यांदाच मुळाला येते ना, तर सर्व काही व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. दुपारचे दोन अडीच झाले होते. रात्रीच्या स्वयंपाकाची आमची तयारी चालू आहे. इथे मोठ्या पातेल्यामध्ये मी कांदा खोबऱ्याचं वाटण परतते तेलामध्ये आणि संध्या ना खालच्या शेगडीवरती मस्त कुरडई तळते. आजचा मेनू आमचा भजीची आमटी, कुरडई, पापड, चपाती आणि जिलेबी आणणार आहे बाहेरून. संध्या पण उन्हाळ्यामध्ये ना कुरडईची ऑर्डर घेत असते. तिच्या कुरडई पण खूप छान मस्त अशाच होत्या, पांढऱ्या शुभ्र आणि एकदम छान मस्त फुलतात. खूप साऱ्या ताईंनी तिच्याकडून कुरडई ऑर्डर केलेल्या आहे. यावर्षी पण ती भरपूर कुरडई करणार आहे, तेव्हा तुम्हाला मी दाखवेल पण आणि सांगेल पण. आता मी किचन ओट्यावरती शेगडीवरती मोठ्या पातेल्यामध्ये भजीची आमटी बनवते. आज काही डाळ भात नाही करत आहे आम्ही, कारण ऋतूच्या घरी कालच आम्ही डाळ भात वांगे बटाट्याची भाजी खाल्ली. सर्वांना आता डाळ भात खायचा कंटाळाच आला आहे, म्हणून मग मस्त चमचमीत अशी भजीची आमटी बनवणार आहे आणि भात चपात्या. काल मी तुम्हाला दोन व्हिडिओ अपलोड केले होते यूट्यूबला, तुम्ही बघितलेच असेल. पूजाच्या घरी पण सत्यनारायण पूजा झाली आणि तिचा लुक पण तुम्ही बघितला. आज आता आपल्या घरी येणार आहे पूजा, तर थोड्या वेळाने येईलच, तेव्हा मी तुम्हाला दाखवेल सर्व काही व्हिडिओ. आता आपला घरचा घरगुती काळा मसाला टाकते मी भाजीला. आता मसाले पण बनवायचे चालू होणार आहे थोड्याच दिवसात. खूप साऱ्या ताईंच्या ऑर्डर थांबलेल्या आहे, त्याही कंप्लीट करून द्यायच्या आहे. आणि त्याबरोबर आपले लाडू डिंकाचे, ड्रायफ्रूटचे, खारी खोबऱ्याचे ते पण बनवायचे आहे. तर हे सर्व काही आवरल्यानंतर त्यालाही सुरुवात करायची आहे. संध्या आणि मनीषा दोघी पण आता इथे चपात्या करताय. पुढे हॉलमध्ये नीलम आहे ना भाजी निवडते मेथीची. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला, आजचं वातावरण असं आहे की असं वाटतंय की पाऊसच येईल. धुकं पडलेलं आहे, एकदम असं ढगाळ झालेलं आहे, पण फ्रेश नाही वाटत आहे. घरामध्ये स्वयंपाक करतोय आम्ही. तर आज आहे आपल्याकडे पूजाची सत्यनारायण पूजा. पूजा पण येणार आहे, पाच ते दहा मिनिटामध्ये येईल ती. आवरत होती, राहुल गेलाय तिला घ्यायला. आता गेला नाही अजून, घरातच आहे, जाणार आहे राहुल तिला आणायला. आणि नंतर आजचा पण आपला व्हिडिओ खूप छान असणार आहे, तर बघत राहा. चला मी आता आहे ना भाजी टाकते मेथीची. अय अरे व्हिडिओमध्ये दिसायला पाहिजे ना.
मध्ये या, मध्ये या.
अय नवरीचा दीर बाया त्यांना भरव चांगलं. <laughs> ए थोडा थोडा सागर डोक्याला लाव ना, सागर डोक्याला डोक्याला
आमचे दाजी.
परत बहिणीला लावा धुवायला लागतील कपडे.
हा इकडं लावू यांना.
ओके.
नाही मला नको मामा.
फक्त तिळा तिळा तिळा.
अरे टिळा लावा ना
अरे टिळा लखन लाव रे.
लखन.
लखन थांब दोन मिनिटं लखन.
या मध्ये,
दोन मिनिटं. अरे नाही ना,
या मध्ये या. टीव्ही बंद करा
झालं नाही नाही म्हणलं नाही.
लगेच, नका पळू, चहा पाणी होईल.
नाही हो.
हो बसा,
ए, अरे पी ना, थांब ना, जाशील जाशील ना. युट्यूबला आता आपण आलो युट्यूब
या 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 या. <laughs>
मम्मी ववळ ववळ ना आम्हाला जोडीने.
ठीक आहे ठीक आहे, ओवाळी ते.
हा ना, हो या ना.
हे काय इथं बाप्पा जवळ
ए तुम्ही एवढे जण काय गुलाल बिलाल खेळायला.
थांबा, मी ताट आणते. मी किचनमध्ये स्वयंपाक करत होते ना, त्यामुळे गाऊनवरतीच होते. मनीषाला बोलली की आता तूच आपल्या लेक जावाईंचं ऑप्शन कर, तर ती पण आईच लागते ना, काकू ही आई समानाच असते. तर तिने पूजाला हळदी कुंकू लावून आणि जावयांना गंध लावून त्यांचं ऑप्शन केलं. लग्नानंतर पूजाचं हे पहिलंच मूळ माहेरी. मुलगी ही घरातली लक्ष्मी असते, ती घरामध्ये आल्यानंतर खरंच घर आहे ना अगदी असं भरभरून जातं. तर ती गेल्यानंतर मला अजिबात करमत नव्हतं, घरात एकदम असं खाली खाली वाटत होतं. ए नाव राहिलं, नाव हां घे.
नाव नंतर पूजेनंतर घ्यायचंय.
नाव घेऊ का?
ए गोल्डन
ए नाव घेऊ राहिले रे, बोला.
हा बोला बोला. गळ्यात आहे मंगळसूत्र, सौभाग्याची खून, गणेश रावांचं नाव घेते, पाचोऱ्यांची सून.
छान छान. तुम्ही
आता जावाई आता
पूर्ण आहे श्रीकृष्ण, परिपूर्ण आहे राधा, पूजाचं नाव घेतो, तिला खुश ठेवीन हा माझा वादा.
हम्म, छान छान छान.
अरे वा, मस्त घेतलं.
ये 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 या. हम्म. बसा बसा बसा.
आता चार लाख एकोणीस करायचा प्रयत्न कर.
छान दिसते. सर्वांना बघायचा होता पूजाचा लुक लग्नानंतरचा,
कसं वाटतंय लग्नानंतरचा लुक सांगा.
कमेंट मध्ये सांगा. हो डायलॉग आहे तिचा.
मुंडका आवडू का काय करू? नको रे बाबा, एकच बायको आहे मला.
नको रे नको, वाणी तिची एकाचे सांगा ना.
एकच आहे ना, मी तेच म्हणलं, एकच बायको आहे, तिलाच टोकून ठाकून नीट बनवायचे.
<laughs>
खाऊ घालून, ते शब्द चुकला माझा, खाऊ घालून तुझ्यासारखी भक्कम बनवायची ती.
हम्म.
उचलायची नाही, पाहिजे बरी.
एवढी एवढी एवढं तरी इथलं एवढं पाहिजे रे.
मम्मी का बरं नाही आल्या ग? येतील ना बंडी मावशीन त्या आजी.
अरे
आवडतंय ते म्हणे तुम्ही या, आम्ही येतो.
सागर दादा आहे ना खूप कॉमेडी आहे, सर्वांनाच त्याचा स्वभाव खूप आवडतो. आमच्या चारही बहिणींपेक्षा तो सर्वात लहान आहे, पण आमच्या पाठीमागे तो असा खंबीरपणे उभा राहतो नेहमी.
दाजी लोकांना आता जावई म्हणून येईल का हो?
टोप्या घालायला खूप आवडतं मला.
नाही नाही
दाजी का जावई आहे?
दाजी दाजी जावई ते काय कुठे गेले?
दाजी जावई गेले कुठं बाहेर?
हे हे दाजीच बरे हक्काचे, जावई काही परवडायचे नाही आपल्याला.
हं.
हे हक्काचे दाजीच बरे आपले.
अरे दाजींवर हक्क राहतो, जावावर नाही राहत.
राम राम.
दाजीबा लक्ष राहू द्या,
मग
कोणावर रे? जावई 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 आपल्यावर.
बहिणीवर राहू द्या, मावर राहू द्या.
हं.
शुभम भाऊ तू दाजींवर लक्ष ठेव,
मी माझ्या जाबाई करून घेईन.
तू दाजींवर लक्ष ठेव, दाजींक लक्ष दे. राम राम.
हं.
प्रयत्न चालू होतो. हे पाण्याशिवाय प्रयत्न काय तुमचे? हा
गुरुजी सर्व इक इथं ठेवलंय.
हा चला चौरंग घ्या इकडे, चला आणा आणा पानं आणा, चला सुतळी घ्या, चला चला तोडायला घ्या, चादर बितर घ्या, छोटी छोटी चादर आणा फटाफट,
हे बा चौरंग, केळीचे खुंट, हे केळीचे पानं, देव पानं, सुतळी, सुतळी नाही, हे काही दोऱ्याचा बंडल दिलाय, कैची आणते.
कैची घ्या, कैची.
गुरुजी येण्याच्या आधी मी सर्व काही पूजेचं साहित्य आहे ना इथेच काढून ठेवलं होतं. पूजाला बोलली की आता गुरुजींना जे पण लागतं ना ते दे. लहानपणापासून गुरुजींनी पूजाला बघितलेलं आहे, कारण आमच्या जवळ शेजारीच राहिला आहे गुरुजी, तर ती त्यांना बाबाच बोलते. आता बाप्पांसाठी इथे ना मोठा हार आणलेला होता मिस्टरांनी, तर तिच्याच हाताने तिला बोलली की तू बाप्पांना हार घाल. रोज सकाळी न चुकता गणपती बाप्पांचं दर्शन घेतल्याशिवाय कधीच पूजा घराच्या बाहेर पडत नव्हती. हॉस्पिटलला जाण्याच्या आधी पहिले बाप्पांचं दर्शन. आता सुद्धा बाप्पा तिच्यासोबतच आहे, कारण त्यांच्या घरामध्ये सुद्धा गणपती बाप्पांना वर्षभर स्थापन केलेलं आहे. देवघरामध्ये तुम्ही बघितलं असेल. गुरुजींनी छान अशी मस्त चौरंगावरती पूजा मांडणी केलेली आहे आणि खाली ना रांगोळीच्या छाप्याने पूजा रांगोळी काढते.
उदबत्त्या घ्या इकडं. गणपती देवताभ्यो नमो नमः. चारदाने अक्षताच्या हातामध्ये आणि गणपतीचं स्मरण करा. पुण्यहं पुण्यहं दीर्घायुष्यमस्तु प्रतिकरणं शरणं मम ध्यादिलक्षणार्थाय महागणपती देवता पूजनं च रक्षणं च निषिधे. वक्रतुंड महाकायं सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा श्रीमन्महागणाधिपते नमो नमः. आद्यं स्थानं महागणपती देवताभ्यो नमः नमस्कारं करोमि. त्रितदेवताभ्यो नमो नमः. गंध लावतो तुम्हाला पहिला. दीदी तू स्वतःला हळदी कुंकू लावून घे बाळा. तिथं थोडंसं कुंकू खाली थोडं नाही का ओला गंध करायला. हां थोडंसं किंचित किंचित. बस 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 बस. देवांना पण गंध होईल. हां. स्वस्ति न इंद्रवृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति न तक्षारो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पति.
दधातु. हातात पाणी घ्यायचं आहे. आपण हळदी कुंकू व्हावं हातामध्ये.
पुढे हॉलमध्ये पूजा चालू होती. संध्या तिच्या हाताने प्रसाद बनवते सव्वा किलोचा. आई आणि मोठी बहीण दोघी पण बसलेल्या होत्या. पूजा चालूच होती इकडे आणि बाकीचे नातेवाईक येणार आहे हळूहळू. घरातल्या घरातच पूजा केली आम्ही. कालच्या प्रसादामध्ये ना केळी टाकली नव्हती ना, लक्षातच राहिलं नाही, पण केळी टाकली ना प्रसादामध्ये तर प्रसादाची टेस्ट आहे ना अजून पण छान लागते. जेव्हा तूप आपण गरम करतो ना तेव्हाच केळी टाकायची, त्यानंतर रवा टाकायचा, पण आम्ही नंतर केळी टाकली. आणि भजीची आमटी पण इथे झाली होती, मस्त तर्री आलेली होती भाजीला. आता यामध्ये ना दूध टाकते संध्या. दूध टाकताना खूप जपून टाकावं लागतं, कारण रवा आहे ना तुपामध्ये असतो, गरम असतो. सर्व काही पदार्थ आहे ना एकाच प्रमाणामध्ये घ्यायचे असतात. सव्वा किलो तर दूध पण सव्वा लिटर घेतलेलं आहे इथे. संध्याने खूप छान मस्त प्रसाद बनवला होता, कलर पण भारी आलेला होता प्रसादाला. प्रसाद झाल्यानंतर मग त्यावरती तुळशीचे पानं ठेवायचे असतात. दूध टाकल्यानंतर रवा आहे ना छान असा मस्त फुलतो. सर्व दूध रव्यामध्ये शोषून घेतल्यानंतर त्यामध्ये साखर टाकायची. तर नंतर सर्वात शेवटी साखर टाकल्यानंतर साखरेचं पण पाणी होतं. साखर पूर्णपणे त्यामध्ये मिक्स करून घ्यायची. पाच ते दहा मिनटं मंद आचेवरती हा प्रसाद आहे ना छान असा परतत राहायचा. अशा प्रकारे मस्त आता सत्यनारायणाचा प्रसाद झालेला आहे.
अक्षतं समर्पयामि. देवताभ्यो नमः. पंचामृत झाला देवाला नाना द्रव्याणि दधी मद घृत शर तसा आहे. श्री सत्यनारायण सत्यनारायण नारायण हरे हरे सत्यनारायण भगवान की जय. तुपाचा दिवा ओवाळून घ्या आणि आता प्रसादाचा आणा. नाना द्रव्याणि प्राप्त भंच.
प्रसाद तिथेच आहे संध्या, ते पुढं घे.
हाताला हात लावावा. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, समानाय स्वाहा, पूर्णब्रह्मणाय नमो नमः. सत्यनारायण महाप्रसाद भक्षणम करिष्यते, भक्षणम करिष्यते. हे आता थोडासा प्रसाद देवांना, गणपती बाप्पांना, सप्तऋषींना आणि त्या नारायणांना ठेव.
पूजा झालेली होती. आता प्रसाद ठेवताय सर्व देवी देवतांना. सर्वात आधी आपल्या गणपती बाप्पांना ठेवला, त्यानंतर बाहेरच्या देवांना, तुळशीजवळ.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री राजमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना.
चला तीर्थाच्या दोघांनी मिळून प्रतिचरण जनांच्या रक्षणार्थी फार आवाज न करता घ्यायचा. तीर्थ प्राशनम. चला हात पुढे करा.
तिला दे हात पुसायला.
सर्वतोपरी प्रतिचरणांच पूजनार्थाय रक्षण. थांबा, प्रसाद घ्यायचा नाही. गरम आहे का थंड आहे मला सांगा. गरम असेल तर फास्ट नाव घ्या. हा शास्त्र आहे.
चालू असतं नाव घ्या.
हा असं आहे. हा
गळ्यात आहे मंगळसूत्र, सौभाग्याची खून, पाचोरां गणेशरावांचं नाव घेते पाचोरांची सून.
अरे वा वा. हा जा घ्या दादा.
मोबाईल मध्ये बघून.
नाही हा बडू द्या, बडू द्या, हरकत नाही. नाही बडू द्या. हो जाऊ द्या. एवढ्या सर्व सासा जावायचं काय असं काय करता मग. हा
राम मंदिर बनवायला कारागीर होते कुशल, पूजाचं नाव घेतो तुमच्यासाठी स्पेशल.
हम्म. अरे वा, बघा आहे नाही, टाळी वाजव ना आता.
हम्म.
मग वा वा. चला, ओके.
दादा प्रसाद घ्या. प्रसाद घ्या दादा.
बस बस, कल्याण मस्तु, आयुष्यमान भव, आरोग्यमान भव, कल्याण मस्तु.
गुरुच्या पाय पड. चल चल गुरु पाय पडू द्या.
चला चला चला, या या या, प्रसाद घ्या सर्वजण, प्रसाद घ्या देवाला.
पूजा असं आजीच्या बाबांच्या त्यांच्या पाया पडून घ्या. तुम्ही नका पडू, तुम्ही यांना हिला पडू द्या, तुम्ही नका पडू,
अरे वा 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 वा, चला चला, जय श्रीराम.
आवड पटकन प्रसाद येणार आहे.
आवड आहे वाटतं ती आईस्क्रीमची आवड वाटतं तिला, असं आहे काय बरं.
आजीच्या पड.
पूजा दीदी आली आपल्याकडं माहिती आहे.
या प्रसाद घ्या, द्या ना चंदूभाऊ या.
आहे ना आता हे.
प्रकाश तुमचे भाचे डोळे सर आणि या प्रसाद अरे मग काय.
हा. आले की.
चला या प्रसाद घ्या, बोला घ्या प्रसाद घ्या,
बोला.
यांना प्रसाद घे.
ए पूजा त्यांच्या घरी काय
अण्णा प्रसाद घे बाबा.
दादा प्रसाद घ्या ना.
देवाच्या पाय पड,
हा
पूजा करायची देवाची.
पाय पड.
पूजा झाली, उठलो तो झाला.
मग पटकन माझं पण होते बाबा, दिदीचं झालं असं मग. हा चल जा, नाही हळदी कुंकू नंतर पाहू आपण. चल हात जोड देवा चल
कपडे कपडे म्हणजे सगळे व्यवस्थित ठिकाणी घेतले.
ते तुमच्याच हातात आहे आता.
होईल होणार आहे मग.
हा जसं जसं मला म्हणजे डिझाईन मी सिलेक्ट केलं त्या, फक्त मग कसं कपडे
कसा चाल
शाबास.
काढून कसं त्या ठिकाणी गेलं मी. नाही एक ठिकाणी नाही घेतलं मी. नाही असं नाही
काय राहतं माहिती आहे का, प्रत्येक कामाला गुरूंचं पाठबळ राहिलं तर काम होतं.
हम्म. मग आहे आहे.
गणपती घेतले.
अहो इथं तिथं बास बास बास, जय श्रीराम.
आणि
अहो बास बास, कल्याण मस्त बास.
नाही.
अर्चना पण आज तुम्हाला घरात दिसली नाही, कारण काल मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तिला यायचं नाही, त्यामुळे मग ती काही आली नाही. आणि बाकीचे पण बाहेर होते, काही ना काही काम असतं त्यांना, तर ते सर्व काही संध्याकाळी तुम्हाला रात्री दिसतील. आता या ठिकाणी सत्यनारायणाची पूजा आहे ना मस्त झालेली आहे. दोन्हीकडच्या पूजा मी तुम्हाला दाखवल्या, दोन्ही व्हिडिओ तुम्हाला सर्वांना आवडलेच असेल. बाप्पांच्या आशीर्वादामुळे सर्व काही लग्न आपलं चांगल्या रीतीने पार पडलं.
तर खूप छान वाटलं आणि एक प्रकारचं समाधानही वाटलं.
प्रतिरक्षणार्थाय नमो नमः. प्रतिकामनसिद्धार्थनंच देवताभ्यो नमो नमः. प्राप्तहरण पूजनंच रक्षणार्थाय नारायण देवता तव कृपाशीर्वाद अनुसंजेन नूतन वधूवर दाम्पत्य यथाशक्ति यथाभक्ति तव आशीर्वाद रूपेण महाफल प्राप्तिकरणंच करिष्यते. नमस्कारं करोमि. बस या ठिकाणी आपली पूजन आटोपलेलं आहे. शांततेत भोजनाचा लाभ घ्या, आनंद. ठीक आहे, चला जय श्रीराम.
ते नारळ त्यांनी खायचं का फोडून?
हा ते त्यांचंच आहे. हां
खायचं दोघांनी, तिसऱ्याच नाही द्यायचं, दोघांनीच खायचं.
ते अजिबात द्यायचं नाही. बस बस एक छोटी पिशवी घ्या, मला प्रसाद घ्यायला म्हणजे काय अडचण नाही.
हा
काय झालं? बायको झोपून नाही देत का?
ए काही पण का. प्रसाद वाटायला कोण आहे? शिव शिव सौरभ प्रसाद वाटायला तो शिव नको लॉलीपॉप खातोय सौरभ, तूच दे चमच्याने काढ, उलत नाही केळीच्या.
एक मिनिट.
मी पण खातोय ना, मी
तू तर लहानच झाला रे.
एकच नंबर आहे.
आता सर्व काही फॅमिली मेंबर्स आलेले होते. ऋतूच्या पूजाच्या सासूबाई पण आलेल्या होत्या आणि आजी सासूबाई आहे ना ऋतूच्या सासूबाईंच्या आई, त्या पण आलेल्या आहे. माझ्या मावशीन त्या अजून त्या काही आलेल्या नाही आहे, कारण त्या एका ठिकाणी कार्यक्रमासाठी गेलेल्या आहे, त्यामुळे मग त्या उशिरा येणार होत्या. आता जे पण पाहुणे आलेले आहे ना ते सर्वजण प्रसाद घेत आहे. प्रसाद घेतल्यानंतर आता सर्वांना जेवायला वाढायचं आहे. स्वयंपाक पण आमचा झालेला होता, त्यामुळे मग लगेच सर्व काही माणसांना पुढे हॉलमध्ये जेवायला बसवलं. पुढे हॉलमध्ये ना सर्वांचं जेवण चालू होतं आणि मागे किचनमध्ये ना गरम गरम मस्त भजी तळतोय आम्ही, संध्या आणि मी, आम्ही दोघी पण करतोय. सध्या आता रात्रीची थंडी पडलेली असते आणि थंडीच्या वातावरणामध्ये ना मस्त अशी गरम गरम कांदा भजी खायला भारी वाटतं ना. आणि आज आमच्या घरी अर्चना ताई दिसत नाही, कारण त्या आहे ना कालच निघून गेल्या घरी, तर त्यांच्या मुलांची शाळा वगैरे स्कूल चालू होतं ना, त्यामुळे मग त्या नाही थांबल्या. मावशीन त्या पण आलेल्या होत्या. त्या आल्यानंतर मग आम्ही सर्वात शेवटी ना जेवायला बसलो. आता आमचंही जेवण झालेलं होतं, बाकीचे पाहुणे निघून गेले होते. आणि ही बघा आपली अंशू सर्वांना बाय बाय करते, मस्त लेहंगा घातलेला होता तिने.
आणि सर्वात शेवटी ना सर्व आटोपल्यानंतर अर्चना आली होती जेवायला, तिला बोलवलं होतं आम्ही जेवायला, मग ती जेवण करून चालली आहे. सर्व पाहुणे गेले आणि संगीताताई आता थांबलेल्या होत्या, तर त्यांना मी पूजाची दृष्ट काढायला सांगितली. खूप साऱ्या ताईंच्या मला कमेंट आल्या होत्या की ताई जावयांची आणि पूजाची दृष्ट नजर काढा. <laughs> ही बाई काय म्हणते,
काय हो?
या हिला घ्यायला आले मी.
घ्यायला आले का लगेच?
हा, नाही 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 जास्त गेलं. अगं पप्पा बोलत नाही बाई तुझे.
रिद्धीला घ्यायला,
आता रात्रभर इथंच बसणार आहे का?
तिच्या घ्यायच्या निमित्ताने आले का पूजाला भेटायला आले काय कळा ना मला.
हो, तिला घ्यायला आलो, तिला तुमचा फोन आला मला.
उठ पूजा, जागा सोड, उठू का हिला? जावयांची दृष्ट त्यांच्या आईने काढली होती घरी. आता हा व्हिडिओ इथे संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.